नमस्कार सर्वांना, भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज तुम्हाला नव्या युगातील आधुनिक युगातील सासू सुनेवरील मराठी गीतामध्ये अतिशय सुंदर हटके चाली तुम्हाला नक्कीच आवडेल. मराठी भारूड सादर करीत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. मला बाई जायाच माहूरला ग, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला ग, मला बाई जायाच माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, रेणुका मातेला भेटायला. मला बाई जायाच माहूरला ग, मला बाई जायाच माहूरला. हो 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 हो. सासू माझी नाही नाही म्हणते, तिला बसवलं स्वयंपाकाला. सासू माझी नाही नाही म्हणते, तिला बसवलं स्वयंपाकाला. मला बाई जायाच माहूरला ग, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला ग, रेणुका मातेला भेटायला, रेणुका मातेला भेटायला ग, मला बाई जायाच माहूरला. सासू माझी नाही नाही म्हणते, त्याला पाठवलं वखराला. सासू माझी नाही नाही म्हणते, त्याला पाठवलं वखराला. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला. हो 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 हो. दैर माझा नाही नाही म्हणते, त्याला बांधिले खांबाला. देर माझा नाही नाही म्हणते, त्याला बांधिले खांबाला. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, रेणुका मातेला भेटायला. मला बाई जायाच माहूरला हो, रेणुका मातेला भेटायला. हो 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 हो. सासरा माझा नाही नाही म्हणते, त्याला पाठवलं वखराला. सासरा माझा नाही नाही म्हणते, त्याला पाठवलं वखराला. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला, रेणुका मातेला भेटायला हो, रेणुका मातेला भेटायला. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला. हो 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 हो. ननद माझी नाही नाही म्हणते, तिला लावलं भांड्याला. ननद माझी नाही नाही म्हणते, तिला लावलं भांड्याला. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला हो, रेणुका मातेला भेटायला, रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाच माहूरला. हो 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 हो. नवरा माझा नाही नाही म्हणते, त्याला घेतले संगतीला. नवरा माझा नाही नाही म्हणते, त्याला घेतले संगतीला. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला हो, रेणुका मातेला भेटायला, रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाच माहूरला. हो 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 हो. हळद कुंकू घेईन, ओटी नारळाने भरीन. हळद कुंकू घेईन, ओटी नारळाने भरीन. मला बाई जायाच माहूरला हो, मला बाई जायाच माहूरला, मला बाई जायाच माहूरला हो, रेणुका मातेला भेटायला. मला बाई जायाच माहूरला हो, रेणुका मातेला भेटायला, रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाच माहूरला. हो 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 हो. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई, सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सोड सोड काळजीला तुम्ही विहीन बाई, सोड सोड काळजीला तुम्ही विहीन बाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सप्तपदी लज्जा होम शपथविधी झाला आणि सूर्यनारायण दोन्हीही साक्षीला. सप्तपदी लज्जा होम शपथविधी झाला आणि सूर्यनारायण दोन्हीही साक्षीला. सांभाळती तुमच्या मुलीला आहे मी वरमाई. सांभाळीती तुमच्या मुलीला आहे मी वरमाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. नऊ मास गर्भवास स्त्रियाची कठीण, सून मुख पाहुनिया गेले विसरून. नऊ मास गर्भवास स्त्रियाची कठीण, सून मुख पाहुनिया गेले विसरून. लेकी सम वागवीन माझी सूनबाई. लेकी सम वागवीन माझी सूनबाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सुंदर सुशील गुणवान सून, सासू सासरी मोठ्याचा ठेवी सदा मान. सुंदर सुशील गुणवान सून, सासू सासरी मोठ्याचा ठेवी सदा मान. चुकले जरी तिचे मी समजून घेई, चुकले जरी तिचे मी समजून घेई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई, सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. मुलगा आहे माझा हिरा, सून माझी हिरकणी. मुलगा माझा आहे राजा, सून हीच त्याची राणी. मुलगा आहे माझा हिरा, सून माझी हिरकणी. मुलगा माझा आहे राजा, सून ही त्याची राणी. नका करू चिंता तुम्ही, होईल मी तिची आई. नका करू चिंता तुम्ही, होईल मी तिची आई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई, सोडा सोडा काळजीला तुम्ही विहीन बाई. माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई, माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. धन्यवाद.